पी डब्ल्यू डी आणि महापालिकेचा अजब कारभार. चक्क खाजगी जागेतील मारुती सुझुकी शोरूमची बेकायदेशीरपणे तोडफोड. सांगली मिरज रोडवर तणाव. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजब कारभार केलाय. अतिक्रमणच्या नावाखाली थेट खाजगी जागेत जाऊन बेकायदेशीरपणे मारुती सुझुकी शोरूमची तोडफोड करण्यात आली आहे. जेसीबीनं मोडतोड करून लाखो रुपयांचं नुकसान करण्यात आलंय. यावेळी शोरूमचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक यांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली. येथील वातावरण तणावग्रस्त बनले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नागरिक आक्रमक झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी एकमेकांच्यावर बाजू ढकलण्याचं काम सुरू केले. सांगली मिरज रोडवर कृपामाईच्या जवळ सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अतिक्रमण विभाग आणि पी डब्ल्यू डी यांच्या वतीनं रस्त्याच्या कडेला असणारी अतिक्रमण काढण्याचं काम सुरू झालं. मात्र नोटीस न देता दुकान आणि घरं तोडली जात आहेत. तोंड बघून एकावर कारवाई केली जाते आणि दुसऱ्यावर कारवाई केली जात नाही, असा आरोप नागरिकांनी केलाय. मारुती सुझुकी शोरूमच्या खाजगी जागेत जाऊन शोरूमच्या इमारतीवर जेसीबी चालवण्यात आला. इमारतीची मोठ्या प्रमाणात मोडतोड करून लाखो रुपयांचं नुकसान करण्यात आलं. तिथले कर्मचारी ही खाजगी जागा आहे आणि सर्व बांधकाम परवाने आहेत असं सांगत असताना सुद्धा त्यांचं ऐकून घेतलं गेलं नाही. कर्मचारी आणि नागरिक या ठिकाणी संतप्त झाल्या. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी माहिती घेण्यास सुरुवात केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे घोरपडे साहेबांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांच्यावर बाजू ढकलली. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितलं ते आम्ही पाडण्यास सुरुवात केली असं सांगितलं. कागदपत्र तपासण्याचे किंवा नोटीस देण्याचं काम हे पी डब्ल्यू डीचं आहे असं घोरपडेंनी सांगितलं. तर पी डब्ल्यू डीचे अधिकारी खांडेकर यांनी सुद्धा प्रकरण अंगलट आल्यामुळे यापासून अंग झटकण्याचं काम केलं. संतप्त जमावानं सांगितल्यामुळे जेसीबीच्या ड्रायव्हरनं ती इमारत पाडण्यास सुरुवात केली. आम्ही काही इमारत पाडण्यास सांगितलं नव्हतं असं अजब उत्तर प्रसारमाध्यमांना दिलं. दरम्यान मारुती सुझुकीचे स्थानिक मॅनेजर यांनी महापालिका आणि पी डब्ल्यू डीनं बेकायदेशीरपणे आमच्या जागेत येऊन आमच्या शोरूमची तोडफोड केली आहे. संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. आम्ही पोलिसात याबाबत तक्रार देणार आहे अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना बोलताना दिली आहे.
काय तुमची नेमकी? माझं नाव राहुल भोसले, सिद्धिविनायक शोरूमचा मी शोरूम मॅनेजर आहे आणि आमचंच पलीकडे कमर्शियल फोर व्हीलरचं शोरूम आहे, जे वैयक्तिक आमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जसं साहेब सांगतात की दुसऱ्या मॉबने यांना जेसीबी घालायला सांगितला, तिथं जर फोर्सफुली कोणाला जीव गेला असता, काय झालं असतं, तर याचे जबाबदार कोण लोक आहेत आणि कोण आहेत ते पहिलं सांगायचं. आमचं शोरूम, याची झालेली बदनामी, याचं नुकसान भरपाई जे काय आहे ते तासाभरात तिथं झालं पाहिजे.
कारण कुठलीही नोटीस प्रायर आम्हाला दिलेली नाही. आणि हे सांगतो अनेकदा, हे माझं प्रायव्हेट जागा आहे आणि शोरूम आहे, हातगाडा नव्हे. मग ह्याचा काय खुलासा आहे ते एक तर ह्या अधिकाऱ्यांनी करावा आणि अधिकारी पळून जायला आलेत, आम्ही पेपर आणून दाखवतोय त्यांना. आणि आता साहेब त्यांचं म्हणणं आहे मॉब आणला, प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये मॉब येतोच कसा? मग यांनी यावेळी पोलीस बांधवांना का बोलवलं नाही? ही सर्वस्वी जबाबदारी जीवितहानी आणि वित्तहानी जी काय झाली असती तर त्याची जबाबदारी कोणी? आणि प्लस आता येणाऱ्या समोर सणावाराच्या तोंडावरती माझं शोरूम फोडले, एका व्यापाऱ्याचं तुम्ही तर प्रचंड नुकसान केले. आता परिस्थिती फार वाईट आहे व्यापाऱ्याला, त्यातनं सुद्धा जरी परिस्थिती नगरपालिका मुद्दाम करत असेल तर याचं उत्तर नगरपालिकेने द्यावं पाहिजे.
तुमची मागण्या मान्य नाही तर तुम्ही रिसर लेखी पोलिसात तक्रार.
रितसर आम्ही देणार, आता लगेच देणार. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जे साहेब म्हणतात आम्ही तोडा सांगितलं नाही, तर जो कोण जेसीबी वाला आहे त्या जेसीबी वाल्यानं सगळा खर्च करून द्यायचा माझा. आणि याच्यात जर काही जीवितहानी झाली असती तर ही जबाबदारी कोण घेणार होतं?
जर अधिकारी असतील संबंधित तर त्यांच्यावर
अधिकारी शंभर टक्के त्या अधिकारी हात वर करायला लागले साहेब. अधिकारी म्हणतात की आमचा काही संबंध नाही.
अधिकाऱ्यांच्या बरोबर कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के व्हायला पाहिजे, एकशे एक टक्के व्हायला पाहिजे.